पाटलांचा, आमदार अभिजित पाटलांचा, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा. अभिजित बाबा तुम आगे बढ़ो, अभिजित बाबा तुम आगे बढ़ो.
आमदार अभिजित पाटील यांनी माढ्यात शक्तीपीठचं मैदान मारलं. पेढे, गुलाल, फटाक्यांची आतषबाजीत आमदारांचे कौतुक. माढा तालुक्यात आज विकासाचा आनंद उत्सव पाहायला मिळाला. शक्तीपीठ महामार्गाला माढेकरांनी जल्लोषात स्वागत केलं. फटाक्यांची आतषबाजी, पेढ्यांची उधळण करत नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. माढा तालुक्यासाठी ऐतिहासिक ठरणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाचं आज जल्लोषात स्वागत करण्यात आलं आहे. महामार्गाच्या घोषणेनंतर माढ्यात ठिकठिकाणी फटाके फोडून, एकमेकांना पेढे भरवून नागरिकांनी आपला आनंद व्यक्त केला. या महामार्गामुळे माढा तालुक्याचा थेट विकास मार्ग खुला होणार आहे. दळणवळण अधिक सुलभ होणार असून व्यापार, उद्योग आणि रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होणार आहेत. अनेक वर्षाची माढेकरांची मागणी अखेर पूर्ण झाल्याची भावना नागरिकांमध्ये दिसून येते आहे. हा महामार्ग माढ्यासाठी वरदान आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार अभिजित पाटील यांच्यामुळेच हे शक्य झालंय. या संपूर्ण प्रक्रियेसाठी माढेकरांनी, नागरिकांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि माढा तालुक्याचे आमदार अभिजित पाटील यांचे जाहीर आभार मानले. शक्तीपीठ महामार्गामुळे माढा तालुका केवळ जिल्ह्याशीच नव्हे तर राज्यातील प्रमुख मार्गाशी जोडला जाणार आहे. यामुळं शेतीमालाला बाजारपेठ, युवकांना रोजगार आणि व्यापाऱ्यांना नवे व्यासपीठ मिळणार असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे.
कर्तृत्ववान आमदार अभिजितआबा पाटील यांच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री साहेबांनी नागपूर ते गोवा हा शक्तिपीठ महामार्ग माढ्याजवळून नेण्याचा जो निर्णय घेतला, तो माढेकर म्हणून मला अतिशय त्याचा आनंद झाला. या परिसरामध्ये विकासाची फार मोठी भूक आहे आणि ती भूक कशी भागेल याच्यासाठी अभिजित आबा पाटील अतिशय प्रयत्नशील आहेत. त्यातला एक भाग म्हणून आज दळणवळणाचा एक फार मोठं साधन या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. मी या ठिकाणी असं म्हणू शकेल की विकासाची पहाट माढा परिसरामध्ये उगवलेली दिसेल आणि या महामार्गानं शेतकरीच काय, व्यापारी असतील, कारखानदार असतील, यांना अतिशय चांगल्या पद्धतीची सेवा या महामार्गामुळे मिळेल. पश्चिम महाराष्ट्रामधल्या अनेक तीर्थक्षेत्राला जोडणारा हा महामार्ग आहे. आता काल परवा आम्हाला एक बातमी ऐकायला मिळाली की पंढरपूर तालुक्यामधून, सांगोल्यामधून या महामार्गाला विरोध होतोय, माढा भागातून नेण्यासाठी त्यांचा विरोध आहे. परंतु आता याच ठिकाणी सांगितलं गेलं की अनेक तीर्थक्षेत्र जोडलीत, आता त्या तीर्थक्षेत्राहून जाणारा हा महामार्ग वाचवायचं काम त्या तीर्थक्षेत्रातल्या देवांचं काम आहे, ते बघून घेतील. त्यामुळे कुठल्याही अडचण या महामार्गाला येणार नाही. मुख्यमंत्री साहेब त्या त्या पद्धतीनं खंबीर आहेत. त्यांनी घेतलेला निर्णय ते कधीही बदलत नाहीत. मला खात्री आहे की भविष्यामध्ये अजून या ठिकाणी अभिजित आबांच्या नेतृत्वाखाली माढ्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
आज आम्हाला माढेकर म्हणून फार फार असा आनंद झालेला. आम्ही पेढे वाटून त्याचं स्वागत केलंय, फटाका वाजून त्याचं स्वागत केलंय. खरं तर प्रथमतः मी माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय गोरे साहेब पालकमंत्री आमच्या जिल्ह्याचे, तसेच दमदार आमदार लोक लोक अभिजित आबा पाटील यांचं मी प्रथमतः स्वागत करतो माढेकराच्या वतीनं. कारण या महाराष्ट्र राज्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प हा शक्तीपीठ मार्ग हा या माढा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे जे कुळदैवत आहेत त्या कुळदैवत जोडणारा शक्तीपीठ मार्ग आहे. आणि हा मार्ग जाणारे मार्ग असे आहेत की त्या ठिकाणी सावतामाळे असतील, संत सावतामाळे असतील, निरा नरसिंगपूर असेल, शिंगणापूर असेल, ज्योतिबा असेल, बाळूमामाचं आदमापूर असेल, असे सर्व देवस्थानं जोडणारा आणि लोकांच्या मनातला हा प्रकल्प आहे. आणि तो अशा अशा भागातून जातोय की जो भाग म्हणजे अविकसित भाग आहे आणि तो विकसित भाग होणार आहे. यामुळे या भागाचा निश्चित विकास होणार आहे. आम्ही माढेकर खूप दिवसापासून या असा आमच्या भागातून रस्ता जाण्याची खूप अशी आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो, परंतु या माढा तालुक्याचे आमदार अभिजित पाटील साहेब यांनी यांच्या विशेष प्रयत्नातून मुख्यमंत्री साहेबांना ह्या गोष्टी पटवून देण्यामध्ये ते यशस्वी झाले आणि आमच्या भागातून हा महामार्ग जातोय. त्याच्यामुळे आमचं शहर निश्चितच पुढच्या काळामध्ये त्याला कनेक्टिव्हिटी मिळाल्यामुळे सुधरेल असं आम्हाला आणि रोजगार मिळू शकतो या लोकांना. या ठिकाणी MIDC सारखे प्रकल्प देखील रस्ता आल्यामुळे उभा राहू शकतात आणि असे दमदार आमदार आम्हाला आता माढा तालुक्याला मिळाल्यामुळे आमच्या इथली जनता खूप अशी समाधानी आणि सुखी आहे. खरं तर हा जी त्यांनी जी काय विरोध दर्शवायचं काम केलंय ते जिल्हा परिषदच्या निवडणुका हे डोळ्यासमोर ठेवून खरं तर हा विरोध दर्शवलेला आहे. कारण असं काही होणार नाही, कारण हा प्रकल्प सुचवलेला जो आहे आणि मुख्यमंत्र्यांनी जी मनात घेतलेला प्रकल्प आहे याची कारण अशी आहेत की हा मार्ग जाणार आहे, हा मार्ग अविकसित भागातून विकास करणारा आहे. त्याच्यामुळं ज्या बाजूनी एक हायवे ऑलरेडी जातोय आणि त्या हायवेला पॅरलेल हायवे नेण्यापेक्षा आणि मुळातच त्या हायवेला देखील वाहतूक सध्या कमी आहे आणि त्याच बाजूने अजून एखादा हायवे जाणं त्यातून काही निष्पन्न होणार नाही. परंतु ह्या हायवेचं ज्यावेळेला अविकसित भागातून गेल्यामुळं ह्या भागातील जनतेचा निश्चितपणे विकास होणार आहे.